श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी ज्योती. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2024 साली वटपौर्णिमा कधी आलेली आहे व पूजा कशी करायची, सर्व साहित्य, पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य व पूजाविधी संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा आलेली आहे, वार शुक्रवार. या दिवशी सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात, कारण वडाचे झाड हे दीर्घायुष्य असल्यामुळे त्यामुळे या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा व आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, तसेच महिलांचं सौभाग्य अबाधित राहावं याच कारणास्तव वटसावित्रीची पूजा केली जाते. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. तसंच वेगवेगळ्या भागानुसार पूजेची पद्धतीही बदलते. तर मी आमच्याकडे पूजा कशी केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगोदर आपण पूजा साहित्य बघूया. पूजेसाठी निरंजन, हळदी कुंकू, दूध, ओटी भरण्यासाठी तांदूळ, खडीसाखर, खोबर, हळदीचं खोम म्हणजे पूजेचं साहित्य घेतलेलं आहे आणि पाणी, पूजेसाठी 5 खडे, विड्याचे पान, सुपारी, फुले, वस्त्रमाळ, दोरा, सुवासिनींची ओटी भरण्यासाठी इथे गहू घेतलेले आहेत. आणि आमच्याकडे बघा असे पुरणाचे उंबर बनवले जातात, तेही गव्हामध्ये मी टाकलेले आहेत. आणि ओटी भरण्यासाठी ओटीचे संपूर्ण साहित्य इथे घेतलेले आहेत. फळ घेतलेले आहे, आंबा, असे संपूर्ण मी साहित्य इथे घेतलेले आहे. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. सर्वात अगोदर आपल्याला वडाच्या झाडाला पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दूध घालून घ्यायचं आहे.
तर इथे मी आमच्याकडे पूजा कशी करतात ते दाखवत आहे. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. तर इथे मी 5 खडे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता इथे पूजा करायची आहे. 5 खडे असे आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याचे पान ठेवलेले आहे. वस्त्रमाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला फूल वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ओटी भरून घेणार आहोत. जे आपण ओटीचे साहित्य घेतलं होतं त्यावरतीच आपण तांदूळ, सुपारी सगळं साहित्य असं ते ओटीमध्ये टाकून ओटी भरून घेणार आहोत. ओटीचे संपूर्ण साहित्य आपल्याला वडाच्या झाडाच्या पायथ्याशी अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर आपण झाडाला असा दोरा बांधून घ्यायचा आहे आणि आपल्याला 7 फेरे असे मारायचे आहेत. दोरा 7 फेऱ्याने आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. 7 जन्मी हाच पती मिळावा व आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. सुवासिनींची हळदी कुंकू लावून याने ओटी भरायची आहे. त्यानंतर ना आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्या दिवशी वटपौर्णिमे दिवशी पुरणपोळीचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे पूजा करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.